नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इलो ते म्हणजे व्हाळाकडे आणि आज आपण पकडतलो ते म्हणजे व्हाळातले मासे. ट्रॅप लावतलो आणि आपल्याक आज किती मासे भेटतात ते आज आपण बघतलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत असत ते म्हणजे आयुष आणि वेदलो आणि आज आपल्याकडे भरपूर ट्रॅप होत. ह्यो आज एक नवीन ट्रॅप ट्राय करूचो हा. ह्याकडे पीठ हा मी आणलेला, या आयुषने आणलेला, बराच आणलं रे. आणि आपला पागेरा, आज पागेरानं बघूचे होत. आणि ह्यो आयुषने तयार करून आणले ना ट्रॅप. आणि 2 ट्रॅप टाकलेले होत. आता मी इलो, सकाळी आयुषने टाकून गेलेलो ना रे.
होय.
तर आता त्याच्यात बघूया किती मासे आहेत ते पहिले. या ट्रॅपचे व्हिडिओ आपण भरपूर बघलो गेली 2 वर्षा.
मी अडकला रे.
आता ह्याच्यात बघूया किती आहेत ते मासे. अरे बापरे, असत रे मोठी होत.
नाही रे.
रोबो दांडकय आहे, दांडकय. थांब काढून दाखव त्यांका किती आहेत. 3.
मी तू थांब थांब.
बॉटल घे, बॉटल घे.
पाण्यात ठेवतोय तू पहिला बॉटल नाही पाणी.
हे ट्रॅप ना टाकून गेलेले वेदू आणि आयुष.
तकडून पाणी घे.
आता व्हाळाक पाणी कमी आहे बघा, कारण पाऊस कमी झालो हा 4-5 दिवस. आणि तकडे आपलो व्हाळाचे दगड पण ठेवलेले आहेत. यंदा व्हाळ साफ केलो आम्ही.
आणलं पाणी.
पाणी घेतल्या 3 होते त्याच्यात मासे.
भोक पाडू का? भोक पाडू का?
भोक नको, आधी घाल. हकडे आण, हकडे आण. हे आपण दरवर्षी बघतो ह्यो ट्रॅप. यांका म्हणतात दांडकय मासो, दांडकय दाखव त्यांका जरा. हा दांडकय. 1 4 4. अरे मोठेच होत रे.
पडतली हातात.
लवकर टाक. आणि वेदल्या अजून एक बॉटल आण. चौका चौकास. तुका तो मासो धरू घेणार नाही रे. हा ई ई करतो तो. खाव कसो. वा बिग साईज, भारीच. आता आपण हे पण ट्रॅप लावूया. आणि आपण हे तयार केलेले आहेत ना, एका फक्त रशी लावची हा. हे बघा आयुषने रशी लावून आणले ना, तसे बघूचे येतात का मासे. चला ए ठेव त्यांका,
आडी ठेव ना.
उभी ठेव, आडवी घ्या का होई.
नको तसं भूतान चालू करून ठेवून दे मला. मर उघडा ठेव.
होय भोक नाही ना, उघडा ठेव. थंय ठेव, हकडे ठेव, हकडे ठेव.
अजूनच किती टाकलेलं ट्रॅप?
काय काय ना.
काय नाही. आता आपलं ट्रॅप बांधून झालो हा. हे बघा, हे दोन होल मारून अशी फक्त रशी बांधलेली आहे त्याका आणि एक छोटंसं दगड टाकलेलो आतमध्ये. तो फक्त काय करायचा, पाण्यात टाकायचो पीठ टाकून, का मासे आतमध्ये इले का वाढायचा. आणि इकडे आयुष पीठ मळता, हे बघा. आणि तू काय करतो?
मी तुम्हाला पाणी
ए तू उभं राहून काय करी होतो? त्यांना सांगलं मग आता वेदलो पाणी वाटता. वेदल्या अकडे बघ. आणि तकडे गुरा पण चरतत, त्याच्यामुळे आता जराकडे खदूळ पाणी येत, पण काय नाही. आज आपल्याक मासे धरूचे होत ना रे भरपूर.
होय होय.
हां, तर मित्रांनो आता आयुषने पीठ मळून घेतले ना आणि वेदलो आता याच्यात जरासा सुक्या पीठ टाकता. आता बघूया. आणि ताव टाक आयुष जरासा. ए बस झाला वेदल्या, बस झाला, जरासा टाक आयुष. बघूया आपल्याक भेटता का नवीन ट्रॅपमध्ये. दे घे. होय होय, मासे आहेत सगळे ब्रिज खाली. जरा आयुष तर जरा बुडाक वेळ लागतला, कारण खालीच मारलेले आहेत होल, वरती ना मारले ते बघ. रवताला आपण हळूहळू जाताला. आणि आपले ते जुने पण ट्रॅप लावचे होत ते, त्याच्यात पीठ टाकून. आणि आता माशा आम्ही ह्याच्यात ठेवलो, उडी मारी होती. हे बघा
टाकूया का?
गेला रे आतमध्ये, गेला ना, येतले मासे थांब.
हो, आता झालं. टाकूया का?
ते बघ, ते बघ सगळे तकडे खेळतात. हे बघ. तर मित्रांनो तो बघा खाली आपलं ट्रॅप हा, अजून काय मासे इले नाहीत त्याच्याकडे. आणि आता मी हे जुने लावतो, एक म्हणजे जुनी पद्धत हा, गेल्या वर्षी आम्ही केलेलो ह्यो ट्रॅप आणि ह्यो एक नवीन आहे यंदा. बॉटल अर्धी कापून वरचा तोंड असं उलटा घातलेला आहे ह्याच्यात. आता पीठ घालून घेतो आणि ह्यो आयुषने करून आणलेलो, ह्याच्या सगळ्यात पीठ घालतो आणि तकडे असे लावीत लावीत येतो, तुमका मी दाखवते आता. आणि ते लावून झाल्याच्या नंतर आम्ही पागेरा घेऊन जातलो असेच जरा पुढे, बघूया भेटतात काय.
सुक्या आधी घालतो. सुक्या
घाल पीठ घाल, ऐता काय घालतो सुक्या, ऐताच घाल,
सुक्या घालूया थोडासा.
घाला लवकर घाला.
तर मित्रांनो, आता आपण ट्रॅपमध्ये पीठ घातलं. ह्या पीठ गव्हाचा पीठ हा. आणि इकडे आता आयुष्याने उतरात खाली. ए हय तो आता हयच लावया पाटी. होय होय, पाणी खोल हा ना.
हो ना.
होय होय तो.
पहिले ह्योच लावतो.
होय, पाय चप्पल घाल. वेदल्या तसो तू हय तरी टाकतो.
तो.
हय तो, हय तो आयुषने गेला. हा येता, टाक थंय टाक. बघ वेदल्याच्या हाताक यश हा की नाही ता. त्याला गावात काय सगळं होय होय करून कायच नाही गावना.
होय होय.
होय, पाणी कमी आरामात टाक. बुडव त्याच्यात, उभो पडाक होय फक्त. होय तुझ्यात अरे वरसून बुडव. हय तसंच ठेव, ठेव हय तसंच. आता आडवं ठेव घालून. नको, रावान दे, रावान दे तसंच. चल आता आयुष्य बघा खाली उतरलो हा. आता ह्यो ट्रॅप हय लावीत. आणि वेदले तू हय पोवा शकतस, तुझ्या मानेभर पाणी हा. न्हालं सकाळी नाही तर उतारलं असतंस. जा न्हातो तर ना काय रे.
होय लाव.
हा इथेर लाव आणि दगड घाल हा, व्यवस्थित घाल. हा, बुडव. मित्रांनो, तो बघा थंय ट्रॅप लावलेलो हा. आणि आता ह्यो दुसरो देता ट्रॅप. असे एकूण आपले 4 ट्रॅप होत. हय एक टाकलेलो हा, आयुष लावता तो हय एक, थंय एक हा तिसरो, आणि तकडे वेदल्यान मगाशी चौथो लावले ना. तर हे ट्रॅप लावतलो आणि आम्ही पागेऱ्यान मासे पकडूया की नको? हा बघूया गावतात का पागेऱ्यान मासे.
पकडूया पकडूया. सुक्या पीठ दे, सुक्या पीठ दे.
तू डबोत दी.
डबोच घेऊ खरे.
तर मित्रांनो, आता आपले सगळे ट्रॅप लावून झाले आहेत आणि आता मी पागेरा घेऊन पुढे जातो. तकडे सुद्धा जातलो आणि तकडे पुढे पण जातलो. तर आता बघूया किती मासे भेटतात. हय आता हे ट्रॅप 10-1 मिनटां रवान देत, आपल्याक समजतला आपल्याक मासे किती गावले आहेत ते, कारण पाणी शांत झाल्याशिवाय मासे येवचे नाही ट्रॅपमध्ये आपल्या. तर चला मित्रांनो, आता मी इलवकडे. हे बघा ते मासे फिरतात. आयुष टाकताना ना असं एकदम जवळ जाऊ नको, लांबसूनच फेक. हां
मी ना त्या दवड्यार होतो
त्या? आहे ना ना जमाचा टाकू.
हा हयसून ना पण तेवढा.
चला चला हळूहळू जा जा.
छान पाणी झाला ना.
मी माझ्या कायमच्या जागेवर जाते.
काय तो अकडे अकडे यो वेदलो ना तकडेचे मासे चाळवतलो सगळे जाऊन.
कायमच्या जागेवर. तकडेच्या नव्ह.
मग थंय रवान दे, हयच बस. मित्रांनो, आता मी हयसून वरसून पागेरा टाकलोय तर हय एक मासो अडकलो. आयुष हय आयो होया
या?
व गेलो.
नाही नाही, असा असा.
असा ना मग धर लवकर, एक पळालो.
थांब, खजूर पाणी जाऊन दे.
थांबा.
गावलो गावलो गावलो.
गावलो.
माका एक गावलो हा.
हा थांब थांब थांब, हा बघ ये थांब, एक पळालो थांब.
अजून हा का? एक माझ्या हाती झालो. ब
नाही घे तो उचल.
हडेसून आणू का हडेसून?
हडे सोन्याची हळूहळू ये. मित्रांनो, एक मासो गावलो हा. दोन होते ते एक पळालो. पागेर हयसून फेकल्यामुळे धड नाही गावलो.
आला.
नाही ना.
हा खवळो हा खवळो. वा
वळत आंध्र कळशी पुन्हा एकदा ना.
त्याच्यात सोड. आणि आमच्या ट्रॅपमध्ये अजून काय गेला नाही हा पकडे. यात आम्ही असेच ठेवतलो. होय पण नाही काय गेला. हे ह्या ट्रॅपवरती मी पाय दिले. तो मेन आमचो ट्रॅपमध्ये थंय काय गेलाच नाही अजून. ते आता आम्ही तसेच ठेवतलो आणि संध्याकाळी किंवा उद्या सकाळी बघतलो येऊन, पण तुमका मासे आम्ही दाखवतलो. इकडे बघूया काय, इकडे एक मासो नाही दिसणार.
शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे वाजलेत ते 9:30 वाजलेत आणि आम्ही तिघा जण इलो आमचे ट्रॅप बघूक. आणि आपल्या पहिल्या ट्रॅपमध्ये एक मासो हा, जे तो आपण काल घातलेलो. उचल.
नवीन ट्रॅप.
नवीन ट्रॅप, त्याच्यात एक मासो गेलो हा. दाखव.
Small size.
म्हणजे सक्सेसफुल हा. रातभर रवला, सगळा खाऊन टाकले ना आतमधचा. बारको होतो मनान रवला तो. बघा बघा, भारीच. आणि मोठ्या ट्रॅपमध्ये बघूया किती आहेत ते मासे. गेले आहेत. होय, भरपूर होत. ह्याच्यात काय नाही. तर मित्रांनो, आता तुमका आयुष काढून दाखवीत आपल्याक मासे किती गावले ते. वडूनच काढ. पटापट काढ. चल, किती आहेत?
असं.
7-8 आहेत.
होय.
वा, मोठे मोठे आहेत. काढ बघे, चल.
हे तू कशा ना?
एक.
नाही, दोन.
दोन हं? वा, ल्या कळशी घे, चल. पाडू नको, पाडू नको. धर धर ते का जाऊन दे, चल.
जाऊन दे.
एकाक जीवदान गावला. तीन.
तीन.
हो, मोठो हा.
चार.
चार.
सुटतो सगळं.
तू टाक, आतमध्ये टाक डायरेक्ट.
चार, चार. पाच.
सहा.
पाच, सहा, सात.
तर मित्रांनो, आता आपल्या बघू शकता 7-8 मासे गावले आहेत. आम्ही कळशेत ठेवलो त्यांका. आणि हे मासे आता आयुष आणि वेदलो फिश टँकमध्ये ठेवतले आहेत. तर वेदला आता मासे पकडून झाले आहेत, आता घराक नाही जाऊचा.
श्या, इतके मासे पकडून काय, अजून मासे पकडूचे होत आमका.
ते बघा, यांची आता मासेमारी चालूच राहतली हा. व्हाळाचा पाणी आटात आगत. तर चला, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. मित्रांनो, तुमका जर ह्यो आमचो मासेमारीचो व्हिडिओ आवडला असत तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.